म्हाडा कॉलनीत रहिवासी इबाद मोहम्मद नदीमोद्दीन या सात वर्षाच्या चिमुकल्याचा आपल्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण. रखरखत्या उन्हात रोजा पूर्ण केल्याने चिमुकल्यावर होतोय कौतुकाचा वर्षाव. जालना शहरातील म्हाडा कॉलनीमध्ये रहिवासी उर्दू हायस्कूल जालना या शाळेचे शिक्षक मोहम्मद नदीमोद्दीन यांचा मुलगा इबाद मोहम्मद या सात वर्षीय चिमुकल्याने पवित्र रमजान महिन्याचा त्याच्या जीवनातील पहिला रोजा आज दिनांक दोन रविवारी रोजी पूर्ण केलाय. पहाटे पाच वाजेच्या सुमारास रोजा ठेवला व संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी इफ्तार रोजा सोडला. इबाद मोहम्मद नदीमोद्दीन वय सात वर्ष, राहणार म्हाडा कॉलनी जालना असं या चिमुकल्याचं नाव आहे. रखरखत्या उन्हात काहीही न खाता व पाणीही न पिता तेरा तासाचा रोजा पूर्ण केल्याबद्दल कुटुंबातील काका रामिझोद्दीन, आरोग्य सेवक जिल्हा परिषद जालना, तसेच काका काकी, आत्या, मामा मामी तसेच परिसरातील नागरिकांनी या चिमुकल्यावर कौतुकाचा वर्षाव करत भरभरून आशीर्वाद दिलेत.
फ़तक़ब्बल मिन्नी. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.
बिस्मिल्लाह.
खाओ, पहले वो खाओ, फिर पानी पियो थोड़ा. हाँ बेटे, क्या ना.